मालवणी पोलिसांची उत्तम कारवाई. ओनरेक्सच्या कोडिन फॉस्फेट हा अंमली पदार्थ असलेल्या सातशे दहा बॉटल बेकायदेशीररित्या बाळगणाऱ्या इस्मांस मालवणी पोलीस ठाणेकडून अटक. दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक हे मालवणी पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इस्म अंमली पदार्थ विक्री करणे करिता आले आहे. अशी माहिती मिळताच सदरची माहिती वरिष्ठांना कळवून त्यांचे आदेशाने इस्म नामे नावेद अब्दुल हमीद बटाटावाला वय सत्तावीस वर्षे, रिझवान वकील अन्सारी वय एकोणतीस वर्षे हे इस्म मार्वे रोड, मालवणी, मालाड, पश्चिम मुंबई या ठिकाणी कोडेन फॉस्फेट मिश्रित अंमली पदार्थ असलेल्या कफ सिरपच्या विंग्ज नऊशे M L codeine phosphate and triprolidine hydrochloride syrup Onirex cough syrup कंपनीचे लेबल असलेल्या प्लास्टिकच्या सिलबंद बॉटल एकूण सातशे दहा, प्रत्येकी बॉटल किंमत अंदाजे पाचशे रुपये, एकूण किंमत अंदाजे तीन लाख पंचावन्न हजार रुपये वाहतूक व विक्री करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बेकायदेशीररित्या बाळगताना मिळून आले, म्हणून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला. नमूद इस्म हे पोलीस कोठडीत असून पुढील तपास चालू आहे. सदरची यशस्वी कामगिरी देवेन भारती पोलीस आयुक्त बृहन्मुंबई, सत्यनारायण चौधरी कायदा व सुव्यवस्था बृहन्मुंबई, शशिकुमार मीना अपर पोलीस आयुक्त उत्तर प्रादेशिक विभाग मुंबई, आनंद भोईटे पोलीस उप आयुक्त परिमंडळ अकरा मुंबई, नीता पाडवी सहाय्यक पोलीस आयुक्त मालवणी विभाग, शैलेंद्र नगरकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मालवणी पोलीस ठाणे, जीवन भातकुले पोलीस निरीक्षक गुन्हे मालवणी पोलीस ठाणे, सपोनी हरीश शेमकर जी ओ अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे व निगराणी पथक पोलीस हवालदार अनिल पाटील, जगदीश घोसाळकर, पोलीस शिपाई सुंशात पाटील, सचिन वळकर, मुददसीर देसाई, समित सोरटे, कालिदास खुडे होते.
केली आहे.
मालवणी पोलीस स्टेशनच्या गुंडा स्क्वॉडच्या लोकांनी रात्री व्यावसायिक मात्रेमध्ये कोडिन फॉस्फेट नावाचा एक अंमली पदार्थ जो एका म्हणजे कप सिरपच्या बॉटल्समध्ये भरून, सातशे दहा बॉटल्समध्ये भरून तो विक्री करता येणार आहे अशी माहिती मिळाल्यावरनं त्यांनी सापळा लावून मोवा देसाई मैदानाच्या तिथं कारवाई केलेली आहे रात्री आणि त्यात सातशे दोन आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडनं सातशे दहा बाटल्या साधारण तीन लाख पंचावन्न हजार रुपयाचा ह्या कप सिरपच्या नावाखाली जो अंमली पदार्थ विकला जातो असं व्यावसायिक मात्रेमध्ये दहा बाटल्या म्हणजे कमर्शियल क्वांटिटी समजली जाते कोडिन फॉस्फेटच्या, पण मोठ्या प्रमाणात कारवाई झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे गुंडा स्क्वॉडचे पी एस आय हेंडे साहेब आणि त्यांचे जे गुंडा स्क्वॉडमध्ये काम करणारे पाटील आणि इतर लोक आहेत त्यांनी काम केलेले आहे याच्यामध्ये.
सर, काय ॲड्रेस सेक्शन काय लागणार आहे N D P S?
ह्या केसमध्ये बावीस क तर लावलेलाच आहे आम्ही, अं, आठ का आणि बावीस क लावलेलं आहे. हे कमर्शियल क्वांटिटीसाठी आपण लावतो.
सर, पु- पुढची चौकशी क- कशा प्रकारे?
आता याच्यात तपास करणार आहे आम्ही. काही पुढचे लिंक्स मिळालेले आहेत, सीडीआर अनालिसिस वगैरे करून आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.